Sir नमस्कार, तुमचा इथला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव सिद्धराम सौदागर ताटे, राहणार दहिवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सर, आता आपण तुमच्या या कारल्याच्या बागेमध्ये, बरोबर?
बरोबर.
तर हे जे क्षेत्र आहे, हे क्षेत्र किती आहे आणि ही कधीची लागवड आहे?
क्षेत्र 11 गुंठ्याचं आहे आणि लागवड आहे 2 तारखेची, सप्टेंबर.
अच्छा, 2 सप्टेंबर, बरोबर, म्हणजे महिना होऊन गेलाय.
हां, महिना होऊन गेला, 6 तारीख.
बरोबर, 6 तारीख आहे, बरोबर, महिना आणि 4 दिवस वर झालेली. तर आपण बघतोय सर, आता हे स्टेज फुलकळी स्टेजला आहे, बरोबर?
बरोबर,
तर म्हणजे एक महिन्याचं कारलं आहे आणि जर हाईट जर बघितली आपली आता तर बघितली तर एक 6 फुटापर्यंत म्हणजे त्याची वाढ झालेली आहे.
6 फुटाचं.
आणि जर त्याची ग्रोथ जर बघितली म्हणजे अगदी खालपासून तर वरपर्यंत एकदम हिरवेगारपणा आहे. कॅनोपी जी बघितली क्लीन आहे एकदम, बरोबर की नाही? तर काय ट्रीटमेंट केली जेव्हा तुम्ही लागवड केली तर आजपर्यंत या 32-34 दिवसामध्ये काय ट्रीटमेंट केलेली,
स्टेटमेंटमध्ये आपण सुरुवातीला बेसळ भरला.
काय बेसल भरला होता तुम्ही?
बेसळमध्ये कृषीधन आणि हां ग्रीन भूमी नेनबुस्टर
ग्रीन भूमी आणि इनबुस्टर.
तर आता हे जे क्षेत्र आहे तर म्हणजे जो कृषीधन आहे तर किती बॅग टाकला होता या क्षेत्राला तुम्ही?
याला 6 बॅगा टाकल्या होत्या. 11 गुंठा आहे.
11 गुंठ्याला 6 बॅग
हां, कृषीधन 6 बॅगा आणि
6 बॅगी कृषीधन, एक ग्रीन भूमी आणि एक इनबुस्टर आणि एक मायक्रोरायझा.
अच्छा, तर त्याच्या व्यतिरिक्त बेसल डोस व्यतिरिक्त या 34 दिवसामध्ये रासायनिकच्या जे म्हणतो वॉटर सोल्युबल असेल किंवा दाणेदारमध्ये काही दिलेले आहे का आपण?
काय नाही दिलं.
ह्याला फक्त सॉईलची आळवणी केली, फंगीवॉशची एक आणि फ्रूट क्रॉपचा स्प्रे घेतला.
आज जर बघितलं सर, आता काही काही ठिकाणी हे बघा तुम्ही म्हणजे आपण म्हणतो की या ठिकाणी आपण सेटिंग म्हणजे जे आहे तर फुलकळी पण होती आणि सेटिंग स्टेज पण चालू आहे आता तुमच्या, बघा म्हणजे सुरुवात झाली आहे बुवा.
हा,
<clears throat> तर तुमचा जो अनुभव आहे तर काय सांगाल तुम्हाला, म्हणजे जे भाजीपाला शेतकरी आहे तर तुम्हाला या कारली पिकात जो अनुभव आलाय तर म्हणजे कुठल्याही प्रकारचं वॉटर सोल्युबल तुम्ही अजून वापरलेलं नाहीये आणि फवारण्यांच्या बाबतीत जे आहे वरून या 34 दिवसामध्ये काय फवारण्या केलेल्या आहे?
नाही नाही वापरलं. फवारणी म्हणलं तर फक्त आता ह्याचं कीटकनाशक एक घेतलंय आणि खालून त्याला आता आज एक आज हां 3 किलो फक्त ती पण
12 32 16 निवडी दिली, फक्त एक ॲप्लिकेशन दिले फक्त
म्हणजे या 34 दिवसामध्ये एकदाच तुम्ही ऍप्लिकेशन खालून दिलेले
रात्री भिजवलं एकदाच आज.
ॲप्लिकेशन.
हा, सकाळी सोडलंय ती
12 32 16चं. अच्छा, आणि त्याच्या व्यतिरिक्त फक्त सॉइल जे आहे ते तुमचं 8 दिवसाला जात याच्यातून, बरोबर?
सॉईल. हो हो
तर स्प्रे मध्ये फक्त कीटकनाशकाचा एक स्प्रे झालेला आहे.
हां,
जी डेव्हलपमेंट आहे समजा याच्यामध्ये कुठेही पिवळखी नाहीये किंवा स्ट्रेस नाहीये झाडावर, म्हणजे तुम्ही आतापर्यंत एकच ऍप्लिकेशन NPK ग्रेडचं दिलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारचा आपण ज्याला म्हणतो की स्ट्रेस झाडावर नाहीये, बुरशीनाशक कीटकनाशक जो त्याचा प्रादुर्भाव आहे तर म्हणजे असं कूज वगैरे कुठं दिसत नाहीये.
नाही नाही
मायक्रोरायझा बेसल डोस आहे ना,
हा, बेसल.
बेसल डोस आहे आपला. तर
आतमध्ये मायक्रोरायझा आहे ना तो, ते बघा.
तुम्ही जे गुळ आणि आपलं जे एम बुस्टर दिलेलं होतं सॉइल सोबत, तर त्याचा तो परिणाम आहे, बरोबर?
हो हो, ड्रेचिंग केलेली होती डायरेक्ट मी.
बरोबर. तर आता हे म्हणजे रूप चित्र बघून काय बुवा तुम्हाला म्हणजे या
नाही नाही, एक नंबर सगळं सेंद्रिय खतं जे आहे ती एक नंबर आहे. रिझल्ट तर मला ह्या महिन्यात दिसलेलाच आहे, काय सांगायची गरज नाही वाढीव आपण काय.
बरोबर.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त मी आज पहिल्यांदाच तेवढं फक्त 3 किलो वापरलेलं नाही, तर सगळं शेड्यूल जे स्टेटमेंट आहे ती त्यांच्याकडनंच वापरलेलं आहे.
म्हणजे SBTचं जे शेड्यूल आहे आपल्या भाजीपाला पिकांचं कारल्याचं, त्या पद्धतीने तुम्ही वापरताय, बरोबर.
हो हो हो, त्या पद्धतीनेच वापरतो.
म्हणजे जो तुमचा जो बेस आहे बेसल डोसचा, त्याच्यावर तुम्ही चांगला फोकस केलेला आहे, बरोबर.
हो हो
आणि तुम्हाला इथं मार्गदर्शन करायला ताटे साहेब आहेत, बरोबर.
हो,
सर, ज्या शेतकरी म्हणजे या भाजीपाला पिकामध्ये काम करताय, समजा उन्हाळ्यामध्ये जास्त करून भाजीपालामध्ये काम चालतं शेतकऱ्यांचं, तर अशा शेतकऱ्यांना तुमचं एक गायडन्स व्हावं, कशा पद्धतीने तुम्ही डोस दिला खाली बेसल डोस आणि नियोजन कसं स्प्रेचं होतं त्या कारली पिका संदर्भात विशेषतः, तर तुमचा एक फोन नंबर द्या जेणेकरून शेतकऱ्यांना गायडन्स होईल.
बरोबर. 9673325537 हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि सगळं आतापर्यंत मी सेंद्रिय खताचा वापर करून 1 महिन्यात ही कारल्याची अशी SBT technology.
म्हणजे SBT technology बरं. तर आता SBT टेक्नॉलॉजीचं जे तुम्ही वापरले, बरोबर का नाही?
आणि
तर आता तुम्ही मग सांगत होता का तुम्हाला ज्यावेळेस खाली सोडले तुम्ही हां सॉईल आणि आपलं मायको, बरोबर नाही?
हां, हो हो हो,
तर पूर्ण असं पांढरं निघालं, बरोबर ना?
हां,
तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही काही शेतकऱ्यांना तर विचारलं तर शेतकऱ्यांनी तुम्हाला थोडंसं कन्फ्युज केलं होतं.
की बुरशी खालून बुरशी आलेली आहे त्याच्यावर, की बुरशीनाशक तुला सोडावं लागेल.
हां, म्हणजे ॲक्च्युली तो मायकोरायझा आहे, म्हणजे मायको आहे आपला, बरोबर नाही?
हो,
मित्र बुरशी.
मित्रभूषीचं जाळा तयार होतो
पण काही लोकांना हीच समज नाही की ती बुरशी कोणती आहे आणि म्हणजे विषारी आहे किंवा आपण जे म्हणतो मित्र बुरशी आहे का शत्रू बुरशी हे कळत नाही.
बरोबर बरोबर.
तर ह्या गोष्टीचं थोडं शेतकऱ्यांनी पण थोडंसं बारीक विचार करून समजा ज्यांना माहिती आहे तज्ज्ञांना किंवा फोटो टाकून ग्रुप चौकशी करू शकता. नाही तर काय होतं, आपल्या चांगल्या मित्र किडीला पण आपण चुकीच्या मार्गदर्शनाने.
आणि तसं काही प्रादुर्भाव असा बुरशीचा तर तुमचं डम्पिंग झालं असतं म्हणजे, किंवा पीक कुठेतरी सुकलं असतं.
हो, आज जर पान बघा ना, आज पान जर बघितलं तर बघा तुम्ही हातापेक्षा मोठं पान आहे, आहे की नाही?
हो
कळी प्रत्येक निघते, शेंडावरती कंप्लीट चाललेला आहे. शेंड्यापासून अगदी बघितलं तर फुलकळी निघू राहिली तळापर्यंत, बरोबर नाही?
हो
आता काही सेट पण झालेले आहे असं. हा, आणि बघा चांगली साईज आहे.
हो, झाले.
म्हणजे आज एवढ्या कमी दिवसामध्ये तुम्हाला एवढा सुंदर रिझल्ट मिळाला, बरोबर नाही? सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीकडून आपले किशोर सर सोलापूरचं मार्गदर्शन बघताय, बाकी ठिकाणी बघताय. तर सर आपल्या ऑफिसचे नंबर पण तुम्ही सांगू शकता.
SBT ऑफिसचा नंबर आहे 7643912727. याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून कोणत्याही पिकाचं जर गायडन्स लागलं तर आपण ते विनामूल्य शेतकऱ्यांना देतो. आणि महत्त्वाचं हे आहे की शेतकऱ्यांनी सुद्धा एक विश्वास ठेवून कुठेतरी सुरुवात केली पाहिजे.
बरोबर
जोपर्यंत सुरुवात करत नाही तोपर्यंत अनुभव येत नाही, बरोबर. तर कुठेतरी विश्वास ठेवून एक 5-10 गुंठ्यावर तुम्ही प्रयोग केला पाहिजे.
हा, म्हणजे जसं आपण हे सांगतोय प्रत्येकाला की तुम्ही पूर्ण क्षेत्रावर न वापरता थोडं सुरुवात करा, बरोबर नाही? आता तुमची डाळिंबीवरती आपण त्याला रेस्ट पिरियडचा शेड्यूल देणार आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
आणि सुरुवातीपासून तुम्ही त्याला कृषीधन भरतायचे पहिल्यापासून, तर त्याच्यामध्ये कसा रिझल्ट वाटतोय?
हो, एक नंबर रिझल्ट आहे, काय अडचण
म्हणजे तुम्ही आता जे तुमच्याकडे जे पीक आहे त्यावर डाळिंब असेल, आता हे कारले पीक, याच्यामध्ये तुम्ही 100% SBT ट्रीटमेंटवरती आणि SBT technology समाधानी आणि समाधानी पण आहेत, बरोबर का नाही?
वापरलेली. हो, समाधानी आहे.
शेवटी शेतकऱ्यांना तुमच्या अनुभवातून काय सांगणार
काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांना माझी सांगण्याची विनंती आहे की मला जे आता अनुभव आलेला आहे ती एक नंबर आहे आणि वापरायला SBT technology काही अडचण नाही.
बरं, ठीक आहे सर, धन्यवाद सर.
सर? धन्यवाद.